शालेय शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे यांनी सन दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्याच्या प्रक्रियेमध्ये काही बदल सुचवलेले आहेत. तशा प्रकारचं पत्र हे माननीय ग्रामविकास मंत्री यांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. या पत्रातील सुचवलेले बदल आहेत, हे जर बदल झाले तर अनेक शिक्षकांना याचा फायदा होणार आहे. तर नेमकं हे बदल कोणकोणते आहेत हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा, पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हे पत्र या ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे आणि या पत्रान्वये सध्या एकत्र असलेले म्हणजे तीस किलोमीटरच्या आतील बदलीपात्र पती पत्नी शिक्षक यांना तसेच संवर्ग दोन मधील शिक्षकांना बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीसमध्ये संवर्ग एक प्रमाणे नकार देण्याची संधी मिळावी, जेणेकरून बदल्यांची संख्या कमी होईल, अशा प्रकारची विनंती हे या पत्रामध्ये करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या आधीच तीस किलोमीटरच्या आतील सदर पती पत्नी शिक्षकांचा किंवा संवर्ग दोन शिक्षकांचा जोडीदार यंदाच्या बदल्यामध्ये बदलीपात्र असल्यास संवर्ग दोन प्रमाणे सर्व रिक्त जागा बदलीपात्र सर्व शिक्षकांच्या जागा दाखवल्या जाव्यात, अशा प्रकारे ही या पत्रामध्ये सुचवण्यात आलेला आहे, विनंती करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पती पत्नी यांना प्राधान्य देऊन त्यांचे शासन धोरणानुसार एकत्रीकरण अबाधित ठेवावे, अशी ही विनंती या ठिकाणी या पत्रामध्ये करण्यात आलेली आहे. आणि अवघड क्षेत्र बदली राऊंडमध्ये पती पत्नी विस्थापित संख्या मोठ्या संख्येने वाढेल, याकरिता नकाराची संधी देण्यात यावी. वरील प्रमाणे जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांच्या प्रक्रियेत बदल होण्याची विनंती ही या पत्रान्वये शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे यांनी ग्रामविकास मंत्रालयाला केलेली आहे.